मित्रांनो नमस्कार. आम्ही घरात जेवत होतो तेव्हा खूप मोठा आवाज आला. मी या आवाजाकडे लक्ष देत होतो की कशाचा आवाज असेल, तर मी तो आवाज पहिल्यांदा ऐकला होता. मग माझं जेवण झालं, माझं आणि शिवमचं. तर मी ना असं जे ट्रक दिसते ना ते बघायला आलोय इथं. आणि नाही ट्रक मी पहिल्यांदा बघितली अशी.
किती आवाज आला?
ही ना खूप अशी पाईपमध्ये टाकत होते, पाईपमध्ये टाकत होते, पाईपमध्ये टाकत होते. आता ना आता ते बाहेर काढत आहे, पाईप आणि कडेला ठेवत आहे. पण पाणी काय पाणी काय निघलं नाही, थोडंसं थोडंसंच निघलं. आणि ट्रक खूप मोठी होती, तिच्यावर एकदम वेगवेगळ्या मशीन मशीनी होता आणि खूप ताकदवर. ही ती पाईपला एकदम खोल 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 टाकत होती बोर काढण्यासाठी. ते, ते बोर पाडताय, ते बोर पाडत होते. मी आणि शिवमनी पहिल्यांदा बघितले बोर पाडताना, म्हणून मला बघायचं होतं. पप्पा मम्मी म्हणत होते घरी चल घरी चल, उशीर झाला.
डायरेक्ट आले.
तरी मी आणि शिवम येतच नव्हतो. मग बोर जेव्हा संपली तेव्हा आम्ही घरी आलो.